माझं नाव संदीप लक्ष्मण उतेकर, राहणारा जिल्हा ठाणे, तालुका भिवंडी, मौजे रवदी, आडोशी, माडोशी, कुसापूर, खिरखंडी येथील आम्ही ग्रामस्थ आहोत. आमचं पुनर्वसन हे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाअंतर्गत ठाणे जिल्ह्यामध्ये करण्यात आलेलं आहे. तिथे पुनर्वसन होऊन आमची दहा वर्ष उलटून गेली. ठीक आहे, तिथे आम्हाला नागरी सुविधा देण्यास शासन अपयशी ठरलंय. त्या व्यतिरिक्त ज्या ठिकाणी आमचं पुनर्वसन केलेलं आहे तिथे स्थानिक ग्रामस्थ आदिवासी असेल, त्यांचं अतिक्रमण ह्याचा त्रास वारंवार आम्हाला होत आहे आणि त्याचं निवेदन आम्ही वेळोवेळी शासनाला कळवण्यात येऊ येऊन देखील त्याची दखल घेतली जात नाहीये. आणि ह्या त्रासाला कंटाळून आम्ही सर्व ग्रामस्थ येत्या सतरा तारखेला सातारा जिल्ह्यामध्ये आमच्या मूळ गावी येऊन राहण्याचा निर्णय घेतला आहे. आणि त्याच त्यास शासनाने कोणत्याही प्रकारचा अगर अटकाव केला गेल्यास आम्ही कोयना जलाशयामध्ये जलसमाधी घेऊ.
मी अनिल विठ्ठल जगताप, मूळ गाव माडोशी, तालुका जावली, जिल्हा सातारा. आमच्या एकशे वीस कुटुंबांसाठी शासनाने दोनशे बेचाळीस हेक्टर पॉईंट एकोणीस हेक्टर क्षेत्र एकसाळ सागाव, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे या ठिकाणी संपादित करून आमच्यासाठी डिसफॉरेस्ट करून घेतलं केंद्राकडून. परंतु प्रत्यक्षात पुनर्वसन करण्यास सुरुवात दोन हजार पंधरा साली जेव्हा झाली त्यावेळेस तिथं फक्त सत्तर कुटुंबासाठी त्यांनी जबरदस्तीनं ती जमीन मोकळी करून घेतली आणि एकशे वीस कुटुंबांच्या जमीनपैकी फक्त सत्तर कुटुंबांना तिथं पुनर्वसन केलं, तेही अर्धवट केलं, पूर्ण पुनर्वसन केलेलं नाही. तिथले अठरा वर्षांचा मुलांचा विषय बाकी आहे. चोपन्न लोकांना जमीन देतो म्हणले, त्यांनी अजून आता पण दिलेली नाही. ही जी जमीन दिली ती तानसा नदीच्या नदीपात्रात दिलेली आहे, दलदल आहे. तानसा नदीचा पूर आला की तिथं आम्हाला वारंवार सांगितलं जातं गावं खाली करा, ती जमीन पुराचं पाणी गावामध्ये शिरल. त्यानंतर आता नवीन तिथं तानसा अभयारण्य घोषित झालेलं आहे. आम्ही बफर झोनमध्ये आमचं ते गाव मोडतायत. म्हणजे आम्हाला कोयना जलाशयातून धरणग्रस्त कोयना अभयारण्य इथून पुनर्वसित करून परत तानसा जलाशयामध्ये तानसा अभयारण्यामध्ये आमचं पुनर्वसित केलंय, तेही अर्धवट. आम्हाला कुठल्या सुविधा दिलेल्या नाहीत. चोपन्न लोकांचं पुनर्वसन बाकी आहे, त्यांची कुठली दखल घेतली जात नाही. सुरुवातीला आम्हाला सांगितलं गेलं की फक्त तुम्ही सत्तर लोकांचा आता पहिल्या टप्प्यात पुनर्वसन करतोय, एक वर्षाच्या आत आपण दुसऱ्या टप्प्यामध्ये चोपन्न लोकांचा विषय मार्गी लावू, तोही आज तागत मार्गी लावलेला नाही. अठरा वर्षाच्या मुलांना तुम्हाला आम्ही कुटुंबाचा दर्जा देऊन पुनर्वसन करू, ही दखल घेतली जात नाही. अशा प्रकारे आम्ही शासनास गेली दहा वर्षे निवेदन देतोय, परंतु आमची दखल घेतली जात नाही. आदिवासींचं अतिक्रमण आहेच, त्याचा त्रास सहन करतोय, तो अन्याय आमच्या होत आहे. निवेदनाची कोणी दखल घेत नाही. या सगळ्या जाचाला कंटाळून उदरनिर्वाहाचं कुठलं साधन नाही, गुरांना चरण्यासाठी गायरान जमीन नाही. आमची गुरं घेऊन जावं कुठं हा प्रश्न पडतो. काही लोकांनी गुरं जनावर विकून टाकली. कुठे उदरनिर्वाहाचं साधन कुठलेच असल्यामुळं आमचे जे हाल तिथे होत आहेत, शासनाने आमचा हाल करण्यासाठी नेलंय का असा आम्हाला प्रश्न पडतोय आणि दखल कुणी घेत नाही. ह्या सगळ्या जाचाला कंटाळून येत्या सतरा तारखेला आम्ही आमच्या मूळ गावी स्थलांतरित होत आहोत. शासनाला विनंती आहे की तुम्ही आमची दखल आतापर्यंत घेतलेली नाही, आता दखल आमची घ्या किंवा आम्ही जात असताना आम्हाला कुठलाही अटकाव करू नका, अन्यथा आता अतिरेक झालेला आहे. आम्हाला मरणोत्तर आम्ही यातना भोगत आहोत. जर आपण आम्हाला अटकाव केला तर आम्ही वैतागून त्या जे कोयना जलाशयामध्ये आम्ही आत्म जलसमाधी घेऊ, ही आमची विनंती आहे शासनाला. एवढंच.
मी विठ्ठल रामचंद्र ढवळे बोलतोय. अ, आम्हाला जी जमीन दिली सह्याद्री व्याघ्र प्रकल्प अ, रवदी, आडोशी, माडोशी, कुसापूर, खिरखंडी अंतर्गत तांबी, वासोटा या घरांसाठी जमीन दिली ती दलदलयुक्त आहे. ते ज्या वेळेला पाऊस पडतो त्यावेळेला पाणी होतं आणि चिखल होतं. चिखल होतं तर शेती जाण्यासाठी रोड नाहीत, रस्ते नाहीत, काही नाही. त्यामुळे आम्हाला जाण्यास प्रॉब्लेम होतो. आमची जनावरं वगैरे चारायसाठी गायरान नाहीये आणि आमची सोडायला स्थानिक लोकांचा दबाव येतो की तुम्ही अ, शेतीलगत रस्ते नाहीत, त्यामुळे तुम्ही जनावर सोडू शकत नाही आणि तुमची जनावरं जर सोडायची असतील तुम्ही इथं थांबू नका. घरं खचतात आणि घरांना तडे जातात. दोन बाजूला तडे होते, भिंती आर्या होते, खाली फरशी आर्या होते. दलदली जमीन असल्यामुळे ती घरेही खचतात, कधी पडतील याची गॅरंटी नाही. आणि तानसा नदीचं अलर्ट इशारा आल्यामुळं आम्हाला गाव सोडून जावं लागते.